नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. कोणतीही क्रीम, साखर, गूळ न वापरता आज आपण दोन वेगवेगळ्या फ्लेवरचे आईस्क्रीम तयार करणार आहोत. चव तर अगदी जबरदस्त आहे आणि शिवाय ते पौष्टिकसुद्धा आहे. ज्या व्यक्तींना डायबिटीस आहे ते सुद्धा हे आईस्क्रीम खाऊ शकतात. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती इथे मी पॅन ठेवलेला आहे. पॅन आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे लो फ्लेमवरती. त्यानंतर इथे मी एक वाटी मखाना घेतलेला आहे. मखाना आपल्याला लो फ्लेमवरती छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हाताने आपल्याला बघायचं की जास्त कुरकुरीत झाला ना तो की आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता बघा, याचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि छानपैकी क्रिस्पी झालेला आहे. तर गॅस बंद करायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये हा मखाना, त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बदाम घालायचे आहेत. इथे 20 ते 25 बदाम मी घेतलेले आहेत. या आईस्क्रीमसाठी आपण साखर किंवा गूळ वापरणार नाही आहोत, तर इथे मी खजूर वापरलेले आहेत. खजूरमध्ये बी काढून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर आपल्याला एक ग्लास कोमट दूध घालायचं आहे. कोमट दुधामध्ये हे सगळं साहित्य आपल्याला 1 तासासाठी भिजवून ठेवून द्यायचं आहे. 1 ते 1.5 तासामध्ये हे छान नरम होतात. आता त्याच्यानंतर आपण बघूया. तर इथे साधारण 1.5 तास होऊन गेलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय बघा, छान नरम झालेलं आहे हे. आता हे आपण मिक्सरमध्ये याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये बारीक करताना व्हॅनिला इसेन्स 1 चमचा आणि त्यानंतर 1 ग्लास आपल्याला आणखीन दूध लागणार आहे. दूध वापरताना आपल्याला इथे फुल क्रीम दुधाचा वापर करायचा आहे, जेणेकरून याच्यामध्ये बर्फ जमा होत नाही. आणि तुम्ही बघू शकताय बघा, छानपैकी आता ही ती पेस्ट तयार झालेली आहे. आता ही पेस्ट आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. इथे मी एक प्लास्टिकचा डब्बा आहे त्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि वरून आपल्याला एखादा प्लास्टिकचा पेपर लावून द्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे ही प्लास्टिकची पिशवी जी असेल ना ती लावून द्यायची आहे. त्यानंतर झाकण लावून आपल्याला फ्रीझरमध्ये इथे 6 ते 7 तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आईस्क्रीम छान सेट होऊन येतो. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे 7 तास झालेले आहेत आणि आईस्क्रीम आपला आता इथे हा तयार झालेला आहे. इथे आपण आईस्क्रीम बनवण्यासाठी साखर, गूळ किंवा कोणतेही क्रीमसुद्धा वापरलेले नाही, फ्रेश क्रीमसुद्धा इथे वापरलेली नाही आहे, तरीसुद्धा आईस्क्रीम आपला मस्त एकदम छान टेक्स्चरचा आईस्क्रीम तयार होतो आणि चवीला तर अगदी भन्नाट लागतो. अशा पद्धतीने तुम्ही आईस्क्रीम नक्की ट्राय करून बघा.
तर अशा पद्धतीने झटपट आईस्क्रीम आपला खाण्यासाठी ते तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त, एकदम स्मूथ एकदम आईस्क्रीम तयार झालेलं आहे. अजिबात ही बर्फ जमा होत नाही याच्यामध्ये. तुम्ही अशा पद्धतीने हा आईस्क्रीम मुलांनासुद्धा खाऊ घालू शकता. नक्की ट्राय करून बघा. आता आपण दुसऱ्या फ्लेवरचं आईस्क्रीम बनवूया. तर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये आपल्याला बदाम घालायचे आहेत. इथे मी 20 ते 25 बदाम घेतलेले आहेत. त्यानंतर इथे 7 ते 8 मी खजूर घेतलेले आहेत. इथे सुद्धा आपल्याला साखर किंवा गूळ वापरायचा नाही आहे, तर त्यासाठी इथे मी खजूर वापरलेले आहेत. आणि एक ग्लास आपण कोमट दूध घेतलेलं आहे. हे आपल्याला भिजवून 1 ते 2 ताससाठी ठेवून द्यायचं आहे. इथे आपले 2 तास झालेले आहेत. आता हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये घालून बारीक करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करताना फ्लेवरसाठी इथे मी कॉफी पावडर घेतलेली आहे. इथे मी अर्धा चमचा कॉफी पावडर घातलेली आहे. त्यामुळे ना आपल्या आईस्क्रीमची चव अगदी मस्त लागते. तर इथे तुम्ही डार्क चॉकलेटसुद्धा घालू शकता, पण इथे मी कॉफी पावडर वापरलेली आहे. त्यामुळे आपला आईस्क्रीम मस्तपैकी छान तयार चवीचा होतो. प्लास्टिकच्या डब्यामध्ये हे मिश्रण सगळं मी काढून घेतलेलं आहे आणि फ्रीजमध्ये आपल्याला ह्याला सेट करून घ्यायचं आहे. हे सुद्धा आपल्याला 7 ते 8 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. तुम्ही ह्या आईस्क्रीमला रात्रभरसुद्धा ठेवू शकता. तर तुम्ही बघू शकता बघा, हे रात्रभर मी आईस्क्रीम ठेवलेलं होतं, तर दुसऱ्या दिवशी छान सेट झालेलं आहे हे आईस्क्रीम. तर एका प्लेटमध्ये आपण ह्याला काढून घेऊया. बघा, अशा पद्धतीने मी चाकूने हे काढून घेतलेलं आहे बघा. मस्तपैकी एकदम याचं निघाले बघा, छान याच्या वड्या निघतात बघा. छानपैकी सेट झालेलं आहे आईस्क्रीम. हे सुद्धा आईस्क्रीम चवीला फारच छान लागतं. तर तुम्ही बघू शकता बघा, मस्त सेट झालेलं आहे आईस्क्रीम. या आईस्क्रीमपासून तुम्ही कुल्फीसुद्धा बनवू शकताय बघा. तर अशा पद्धतीने आपले दोन्हीही आईस्क्रीम तयार झालेले आहेत आणि खाण्यासाठी तर अगदी अप्रतिम तयार होतात. अगदी बाहेरच्या आईस्क्रीमपेक्षा हे घरचं आईस्क्रीम पौष्टिकसुद्धा आहे आणि अशा पद्धतीने तुमच्या मुलांना खाऊ घातलं तर ते पौष्टिकसुद्धा आहे. नक्की ट्राय करून बघा. दोन्हीही फ्लेवरचे आईस्क्रीम तुम्हाला कसे वाटले मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.